त्याचं मला असं वाटतं त्याचं उत्तर आमच्या प्रवक्ता सिनियर आहेत राजीनामे तुमच्या मी सांगितलं ना आमच्या वतीनं आमच्या सिनियर मेंबर आहेत आमच्या पक्षाचे ते उत्तर वाटत नाही याची काही उत्तर देण्यासारखे प्रश्न आहेत तुम्ही तेच सांगितलं की जे काही प्रश्न आहे ते मला तुमच्याकडून काहीच माहिती आमच्या महिलांची बैठक चालू आहे काही पाहिलेलं नाही पाहते माहिती घेते तुम्हाला प्रतिक्रिया

मी दोन हजार एकोणीसला खडकपास विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती ज्या दिवशी माझी मुलाखत होती माझ्याबरोबर सात उमेदवार पक्षाचे होते ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला पद मिळालं तो मला उमेदवारीनंतर घेता नाही पाच वर्षाचं काम महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून केलं फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की दोन हजार एकोणीसमध्ये प्रदेशाध्यक्ष गेला म्हणून मिळणार नाही दोन हजार चोवीसला म्हणून उमेदवारी मागणी त्या अनुषंगाने आम्ही सगळे खडक असल्या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते असतील आमचे पदाधिकारी असतील नगरसेवक असतील आम्ही सगळ्यांनी गेल्या पंधरा वीस उत्सापूर्वी आदरणी दादांची भेट घेतली आमचं एक निवेदन आमच्या खडक असल्याचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिला की खडक असला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून चेहरा उमेदवार म्हणून देवाशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे त्याच्याबाबत दादा आणि इतर ज्येष्ठ नेते दुसऱ्या सगळे बसून चर्चा करतील तशा पद्धतीचा निर्णय आम्हाला धन्यवाद